जय श्रीराम. नमस्कार फ्रेंड्स, रामनवमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. भगवान विष्णूचा सातवा अवतार श्रीराम यांच्या जन्मदिवसाचे प्रतीक आहे. यावर्षी रामनवमी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. हा सण भगवान श्रीरामांचा जन्मदिवस म्हणून देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यावेळी रामनवमी हा दिवस रविवारी येत आहे. त्रेतायुगात चैत्र शुक्ल नवमीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. माता कौसल्या आणि राजा दशरथाच्या घरी विष्णू अवतार श्रीराम जन्मले. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपात श्रीरामांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते. अनेकांच्या घरी रामजन्मोत्सव साजरा केला जातो. पौराणिक आख्यायिकेनुसार लंकापती रावणाच्या अत्याचाराला संपविण्यासाठी भगवान विष्णूने श्रीरामांचा अवतार घेतला. भगवान राम हे त्रेतायुगामध्ये धर्माच्या स्थापनेसाठी पृथ्वीवर अवतरले. रामनवमीच्या सणाच्या दिवशी चैत्र नवरात्र संपन्न होते. राम हे हिंदू धर्मातील सर्वात महान देवांपैकी एक मानले जातात. राम हे मर्यादा पुरुषोत्तम होते. राम हे पुत्र, भाऊ, पती, मित्र आणि एक राजा या अशा सर्व भूमिकांमध्ये अनुकरणीय आहेत. राम हे आदर्शाचे प्रतीक आहेत. आदर्श पुत्र, आज्ञाधारक अपत्याची या भारतभूमीची परंपरा आहे. श्रीराम हे या परंपरेचे स्फूर्तिस्थान. पुत्र असावा तर श्रीरामांसारखा. आपल्या वडिलांच्या शब्दासाठी चौदा वर्षे वनवास सहन केला, हाल अपेष्टा भोगल्या, वडिलांच्या प्रतिष्ठेकरिता या सर्व सुखाचा त्याग केला. राम हा एक आदर्श बंधू. राम लक्ष्मण हे सावत्र भाऊ, सख्यापेक्षा अधिक प्रेमभाव. लक्ष्मणासाठी तळमळणारा राम, लक्ष्मणाशिवाय कसा जगू? रामाची बंधुता इतकी अपार की भरताने स्वतः राजा न बनता रामाच्या पादुका सिंहासनावर ठेवून राज्यकारभार पाहिला. राम जसा एक आदर्श बंधू होता, तसेच बंधुतुल्य मित्रत्वही त्यांनी सुग्रीव, विभीषणादी सहकाऱ्यांशी ठेवले. सुग्रीवासाठी वालीवधाचा ठपका स्वतःवर घेतला. रावणाला शिक्षा होऊन बिभीषणाचा राज्याभिषेक केला. मित्राला दिलेला प्रत्येक शब्द तंतोतंत पाळला. कारुण्यमूर्ती सीता ही रामाच्या हृदयात होती. रामाप्रमाणेच ती जगतवंदनीय ठरली. रामाच्या अगोदर तिचे नाव सीताराम सीताराम. रामाचे सर्व गुण संपन्न असे व्यक्तिमत्व, जीवनचरित्र समाजाने नेहमी स्मरणात ठेवावे. न्याय, सत्य, नीती, सदाचाराने व परोपकाराने वागावे.
हाच अमूल्य संदेश रामनवमी साजरी करण्यामागे आहे. एका परिटाने आक्षेप घेतला, रामाला वेदना झाल्या. सीतेला सोडून येण्यास त्यांनी लक्ष्मणाला सांगितले. प्रजेच्या एका व्यक्तीच्या भावनेचा आदर करीत आपल्या निरपराध पत्नीचा त्याग करणारा राम हा एकमेव असा राजा होता. रामाचे राज्य ही खरीखुरी लोकशाही होती. जनमनाला सर्वोच्च प्राधान्य होते. रामराज्यातील सुख समृद्धीचा अतिशय सुंदर उल्लेख रामायणात आहे. रामचंद्रांच्या राज्यात कोणालाही अकाली मरण येत नसे. सर्वत्र आनंदी आनंद. श्रीराम म्हणजे आदर्शाचे सर्वोच्च उदाहरण. रामचरित्रातून सद्वर्तनाची, पावित्र्याची प्रेरणा मिळते. जुलमी दुष्ट रावणाचे निर्दालन हा राम अवताराचा मुख्य उद्देश, पण त्याचबरोबर दीनदुबळ्यांचा उद्धार व सत्कर्म धर्मप्रस्थापना हेही उद्दिष्ट होते. रामनामाने अगणित भक्तजनांना तारले आहे. रामनाम हेच जीवनाचे ध्येय समजणारे भाविक येथे जन्मले. पुढे वैखरी राम आधी वदावा. रामभक्त समर्थ रामदास स्वामी मनाला उपदेश करतात, रामनामाचे जोपर्यंत येथे रामस्मरण आहे तोपर्यंत इथल्या संस्कृतीला मरण नाही. जय श्रीराम. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.